नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, जर तुम्ही दहावी पास असाल आणि जर तुमचं वय अठरा ते चाळीस पर्यंत असेल आणि तुम्हाला कोणतीही परीक्षा न देता एक गव्हर्नमेंट जॉब हवा असेल तर हा परफेक्ट व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. म्हणजेच काय मित्रांनो, या भारतीय डाक म्हणजेच भारतीय डाकमध्ये G D S ग्रामीण डाक सेवक या पदासाठी काही वेकेन्सी आलेल्या आहेत. पूर्ण भारताचा जर विचार केला मित्रांनो, जवळजवळ अठ्ठावीस हजार प्लस वेकेन्सी आहेत आणि याच्यामध्ये स्टेट वाईज, त्यानंतर डिस्ट्रिक्ट वाईज अशा वेगवेगळ्या वेकेन्सी आहेत. तर मित्रांनो, याच आपल्याला व्हिडिओमधून हेच पाहायचं आहे की आपल्या ग्रामीण डाक सेवेसाठी सेवकसाठी आपलं वय किती असणार आहे ते मी तुम्हाला सांगितलं अठरा ते चाळीस. त्यानंतर आपली पात्रता जी आहे ती काय असणार आहे, त्याच्यानंतर मित्रांनो आपल्या महाराष्ट्रामध्ये किती वेकेन्सी असणार आहेत याबद्दलच हा सविस्तर व्हिडिओ आहे. त्याचसोबत मित्रांनो, आपण या व्हिडिओमधून सांगणार आहोत की या ग्रामीण डाक सेवक पदासाठी कशी भरती सिलेक्शन प्रोसेस असते, त्याचसोबत आपल्याला फॉर्म कुठे भरायचा आहे, या सगळ्याच प्रश्नांची उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये आज मिळणार आहे. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला आर्मी, नेव्ही, एअरफोर्स तसंच पोलीस भरती, S S C G D आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला आवडत असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करू शकता, बाजूला बेल आयकॉन प्रेस करू शकता, म्हणजेच प्रत्येक व्हिडिओ सगळ्यात आधी तुम्हाला मिळते. मित्रांनो, सुरुवातीच्या व्हिडिओला त्यापूर्वी माझी मी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तो Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. तर मित्रांनो, वेकेन्सीचा जर विचार केला तर वेकेन्सी मित्रांनो महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पस्तीसशे पेक्षा जास्त वेकेन्सी इथं आपल्या महाराष्ट्रासाठी दिलेल्या आहेत. जवळजवळ तीन हजार पाचशे वेकेन्सी आहेत. पण मित्रांनो, तुम्हाला मी सजेस्ट करेन, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगत असतो, पोलीस भरती असू द्या, आर्मी भरती असू द्या, S S C G D असू द्या किंवा अशा प्रकारच्या गव्हर्नमेंटच्या काही भरती असू द्या, आपल्याला फक्त एक वेकेन्सी लागते. त्यामुळे त्या एक वेकेन्सीचा विचार करायचा आणि पुढे चालत राहायचं. तर पस्तीसशे पेक्षा जास्त वेकेन्सी आहेत, याच्यामध्ये डिस्ट्रिक्ट वाईज वेगवेगळ्या वेकेन्सी आपल्याला दिलेल्या आहेत. तुम्हाला जर त्या हव्या असतील तर नक्कीच तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचा जिल्हा कमेंट करा, त्या पुढे तुम्हाला लवकरच त्याच्या वेकेन्सी दिल्या जातील. दुसरी गोष्ट मित्रांनो, की दहावी पास वरती पूर्णपणे ही जी आहे ती भरती आहे. याच्यामध्ये कोणतीही परीक्षा होणार नाहीये, कोणत्याही प्रकारचं फिजिकल होणार नाहीये. तर याचं सिलेक्शन कसं होणार मित्रांनो, तर याचं सिलेक्शन होण्यासाठी सिंपल तुमचे दहावीचे जे काही मार्क आहेत, जे तुम्हाला दहावीला पर्सेंटेज होते त्यानुसार तुमचं सिलेक्शन प्रोसेस केलं जातं. म्हणजे समजा तुम्हाला दहावीला ऐंशी पेक्षा जास्त मार्क आहेत तर तुमचं ऐंशी प्लस जे काही मेरिट लागेल ते मित्रांनो तुम्हाला इथे दिलं जाईल. मग त्यानुसार तुमचं सिलेक्शन प्रोसेस होणार आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, यामध्ये वयाची अट तुम्ही पाहिली असेल तर वयाची अट तुमचं अठरा ते चाळीस वयापर्यंत तुम्ही हा फॉर्म भरू शकता. फॉर्म भरण्यासाठी मित्रांनो टोटली पूर्णपणे ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. ऑनलाईन फॉर्म भरताना तुमच्याकडे फक्त तीनच डॉक्युमेंट हवी आहेत, म्हणजे ती म्हणजे काय, तुमचं दहावीचं सर्टिफिकेट, तुमचं दहावीचं मार्कशीट, तुमचं आधार कार्ड आणि मित्रांनो ही जी डॉक्युमेंट पूर्तता तुम्ही केली तर तुम्ही हा फॉर्म डायरेक्टली भरू शकता. बाकी सविस्तर माहिती मित्रांनो आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मराठीमध्ये दिलेली आहे, ती तुम्ही जाऊन डायरेक्टली वाचू शकता. अजूनही मित्रांनो यामध्ये अजून एक गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणजे काय, आता यामध्ये सॅलरीचा जर विचार केला मित्रांनो, सॅलरी आपल्याला जवळजवळ दहा हजार बेसिक पासून ते एकवीस हजार पर्यंत आहे. म्हणजे सुरुवातीचं पेमेंट आपण धरून चालू अठरा ते एकोणीस हजार तुम्हाला इथे मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे पूर्णपणे हा भरतीचा व्हिडिओ होता. जर तुम्हाला ही भरती करायची असेल, सिंपल तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑनलाईन लिंक दिलेली आहे. याचे फॉर्म सुरू झालेले आहेत. याची फॉर्मची शेवटची तारीख जी आहे ती सोळा फेब्रुवारी आहे. त्यापूर्वी मित्रांनो, आपण लवकरात लवकर जाऊन हा फॉर्म भरायचा आहे आणि आपली एक जागा जी आहे ती रिझर्व्ह करून घ्यायची. तर मित्रांनो, आशा करतो तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडल्यास प्लीज एक लाईक करा. त्याचसोबत मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर प्लीज एक सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशी एखाद्या व्हिडिओसह, अशा एखाद्या विषयासह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.